नाशिक विभागाचे आमदार सत्यजित तांबे यांची नवापूरला भेट. संस्था चालकांसह शिक्षकांच्या समस्या जाणून घेतल्या. संस्था चालकांनी दिले निवेदन. शाळेच्या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहातील अनुदानाच्या प्रश्नाबाबत पाठपुरावा करणार. नाशिक विभागाचे आमदार सत्यजित तांबे नवापूर शहरात सदिच्छा भेट दिली. यावेळी शासकीय विश्रामगृह येथे नवापूर शहर व तालुक्यातील संस्था चालक व संचालक व शिक्षक यांनी आमदार सत्यजित तांबे यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्यात. यावेळी नवापूर शहरातील विविध शाळांचे शिक्षक उपस्थित होते. यावेळी संस्था चालकांनी समाज कल्याण विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या वसतिगृहाच्या अनुदानाचा प्रश्न उपस्थित केला. यावेळी बोलताना सत्यजित तांबे म्हणाले की, समाज कल्याण विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या वसतिगृहांना कोविडनंतर शासनाने नंदुरबार जिल्ह्यात तसेच नाशिक विभागात तसेच इतर जिल्ह्यात अनुदान दिलेले नाही. त्यामुळे वसतिगृह चालवणे संस्था चालकांना कठीण झाले आहे. आदिवासी समाजाचे व इतर समाजाचे मुलं वसतिगृहाच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत. त्यामुळे शासनाने या वसतिगृहांना तातडीने अनुदान दिले पाहिजे. याबाबत मी गंभीरपणे नोंद घेतली असून मंत्रालय व समाज कल्याण विभागाशी तसेच अर्थ विभागाशी पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिक्षकांनी आपल्या परीने विविध समस्या आमदार सत्यजित तांबे यांच्यासमोर मांडल्यात. यावर आपण पाठपुरावा करून त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी संस्था चालकांनी आमदार सत्यजित तांबे यांचा सत्कार केला, तसेच त्यांना निवेदन दिले. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनीही सत्यजित तांबे यांच्यासोबत शिक्षण विभागातील विविध प्रश्न व शिक्षकांच्या समस्या मांडल्यात. तसेच विविध विषयांवर त्यांनी चर्चाही केली. यावेळी संस्थाचालक आरिफ बलेसरिया, हरीश प्रताप पाटील, उमरान संस्थेचे सचिव दीपक वसावे, अजय पाटील, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, राजेंद्र अग्रवाल, प्राचार्य संजय कुमार जाधव, आदर्श प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मनोज पाटील, वनिता विद्यालयाचे पर्यवेक्षक चंद्रशेखर बेंद्रे आदी उपस्थित होते.
समाज कल्याण विभागाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या अनुदानित वसतिगृहांच्या बाबतीमध्ये कोविडच्या काळानंतर नंदुरबार जिल्ह्यात विशेष करून आणि त्याचबरोबर नाशिक आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये अनुदान शासनाने दिलेलं नाही आणि त्यामुळे हे वसतिगृह चालवणं संस्थांना अवघड झालेलं आहे. अतिशय सामान्य परिवारातले, मागासलेल्या समाजाचे, आदिवासी समाजाचे मुलं तिथं शिक्षण घेत आहेत, तिथं राहून शिक्षण घेत आहेत आणि म्हणून या वसतिगृहांना तातडीने अनुदान दिलं पाहिजे. यासाठी मी आता मंत्रालय स्तरावर समाज कल्याण विभागाशी, त्याचबरोबर अर्थ विभागाशी त्याचा पाठपुरावा करणार आहे.
Bureau report, Navapur Express News, Navapur.